मित्रांनो, हिंदू धर्मात पितृपक्षाला अत्यंत महत्त्व आहे, कारण या काळात दिवंगत आत्म्यांच्या शांतीसाठी श्राद्ध, तर्पण आणि पिंडदान केले जाते. 16 दिवसांच्या या काळात पूर्वज संतुष्ट होतात आणि त्यांच्या आशीर्वादाने कुटुंबाची प्रगती होते. पंचांगानुसार या वर्षी पितृपक्षाची सुरुवात अश्विन महिन्याच्या कृष्ण पक्षातील प्रतिपदेपासून म्हणजेच 8 सप्टेंबर 2025 पासून होत आहे आणि त्याची समाप्ती 21 सप्टेंबर 2025 रोजी सर्व पितृ अमावस्येला होईल. या काळात पूर्वजांचे आत्मे पृथ्वीवर येऊन आपल्या वंशजांकडून अन्न आणि अर्पण स्वीकारतात अशी धार्मिक श्रद्धा आहे. पितृपक्षात श्राद्ध केल्याने पितृऋण कमी होते आणि पूर्वजांचे आशीर्वाद, शांती आणि मार्गदर्शन मिळते. या काळात कुटुंबातील सदस्य पूर्वजांप्रती कृतज्ञता व्यक्त करून त्यांच्याप्रती आदरभाव व्यक्त करतात, प्रेम व्यक्त करतात. पितृपक्षात पूर्वजांच्या तिथीनुसार श्राद्ध केलं जातं, पितृ घातली जातात. ज्यांना आपल्या पूर्वजांची मृत्यूची तिथी माहीत नाही त्यांच्यासाठी सर्व पितृ अमावस्येचा दिवस श्राद्ध करण्यासाठी योग्य मानला जातो. या काळात पूजा आणि दानधर्म केल्याने पितरांचा आत्मा शांत होतो आणि त्यांचे आशीर्वाद आपल्याला मिळतात अशी धार्मिक मान्यता आहे. पण मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का, पितृपक्षाची एक जुनी कथा आहे. पितृपक्षाची सुरुवात कशी झाली ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, आज मी तुम्हाला पितृपक्षातील एक कथा सांगणार आहे. पितृपक्ष कधी सुरू झालं या कथेवरून आपल्याला समजून येईल, त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की पहा. आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया किंवा ओम पितृदेवताय नमः लिहायला विसरू नका, म्हणजे आपल्याला भगवान गणपती आणि आपल्या पूर्वजांचा आशीर्वाद मिळेल. चला तर मग पितृपक्षातील कथा सुरू करूया. महाभारत काळात श्राद्धाचा पहिला सल्ला अत्री मुनींनी महर्षी निमी यांना दिला होता आणि हे सगळं निमी ऋषींनी आपल्या मुलाचं श्राद्ध केलं. त्याशिवाय महाभारताच्या युद्धानंतर श्रीकृष्णाच्या सांगण्यावरून पांडवांनी त्यांच्या मृत नातेवाईकांचे श्राद्ध सोमवती अमावस्येच्या दिवशी करायचं होतं त्यांना, ज्यामुळे त्यांना मोक्ष मिळावा. पण त्यांच्या जिवंत असताना कधीच सोमवती अमावस्या आली नाही. त्यामुळे रागावलेल्या युधिष्ठिराने सोमवती अमावस्येला शाप दिला की भविष्यात ती फक्त वर्षातून एकदाच येईल. एवढंच नाही तर त्रेतायुगात माता सीतेने राजा दशरथाला पिंडदान दिल्याचीही एक प्रसिद्ध गोष्ट आहे. पण पितृपक्षाची सुरुवात महारथी कर्णाच्या आयुष्यातून महारथी कर्णाच्या आयुष्यातून झाली असं म्हटलं जातंय. असं समजलं जातं की कर्णाच्या मृत्यूनंतर जेव्हा त्याचा आत्मा स्वर्गात पोहोचला तेव्हा त्याला खाण्यासाठी सोने आणि दागिने दिले गेले. कर्णाला अन्नाऐवजी सोने का देत आहे हे त्याला कळलं नाही. त्याने देवराज इंद्राला विचारलं, मला असं का वागवलं जातंय? मला खायला अन्न का दिलं जात नाही? तेव्हा इंद्रदेवाने त्याला सांगितलं, तू संपूर्ण आयुष्यात फक्त सोनं दान केलंस, कधी अन्न किंवा पाणी दान केलं नाही. इतकंच नाही तर तू आपल्या पूर्वजांचं तर्पण आणि पिंडदानही कधी केलं नाही. हे सगळं कर्णाला समजलं. पूर्वजांबद्दल काहीच माहिती नव्हती त्याला, म्हणून त्याने कधीच तर्पण आणि पिंडदान केले नाही. पण हे ऐकून इंद्राने कर्णाला त्याची चूक सुधारण्याची संधी दिली आणि त्याला 16 दिवसांसाठी पृथ्वीवर परत पाठवले. पृथ्वीवर आल्यावर कर्णाने भक्तिभावाने आपल्या पित्यांचे श्राद्ध केले, अन्न, पाणी आणि वस्त्रदान केले. असं केल्यावरच त्याला मुक्ती आणि समाधान मिळाले. पित्यांना मोक्ष आणि समाधान मिळावं म्हणून हे 16 दिवस पृथ्वीवर पितृपक्ष म्हणून साजरे केले जातात. असं मानलं जातं की श्राद्ध केल्याने मोक्ष मिळतो आणि पिंडदान व तर्पण केल्याने मनाला समाधान मिळतं. असं म्हणतात की वडिलांकडून मिळालेल्या सगळ्या वैभवानंतरही पाण्याची तंगदाट होती, म्हणून पितळाचं नेहमी स्थान असतो. त्यामुळे काळे तीळ मिसळलेलं पाणी अर्पण केल्याने पितरांना फार समाधान मिळतं. या काळात दानाचंही फार महत्त्व असतं. एकदा अगस्त्य ऋषींच्या आश्रमाला राम लक्ष्मणासह गेले, तेव्हा ऋषींनी त्यांचा योग्य आदर केला आणि रामाला नवरत्नांचं कंकण दिलं. तेव्हा राम म्हणाला, मुनिवर, खरं तर मला तुम्हाला काहीतरी अर्पण करावं लागेल, पण तुम्हीच मला देत आहात. तेव्हा ऋषी म्हणाले, आम्हा तपस्वी लोकांना हे रत्न कंकण कंकण काय कामाचे? तुम्ही विष्णूंचा अवतार आहात आणि राजाही आहात, तेव्हा हे कंकण तुमच्या हातातच किती छान दिसेल, सुंदर दिसतं तुमच्या हातावरती. ऋषींचे हे वाक्य ऐकता श्रीरामाने विचारलं, हे कंकण तुला कसं मिळालं? तेव्हा ते म्हणाले, रामा, माझ्या आश्रमापासून थोड्या अंतरावर एक सरोवर आहे, तिथे मी त्रिकाल स्नानासाठी जातो. एकदा स्नान करत असताना अचानक आकाशात घंटानाद होऊ लागला. मी वर पाहिलं तर एक विमान पृथ्वीवर येत होतं. पाहता पाहता ते विमान सरोवराजवळ थांबलं. थोड्याच वेळात त्यातून एक दिव्य पुरुष बाहेर आला.
दिव्य पुरुष बाहेर आला. एक माणूस सरोवरात आंघोळ करत होता. सरोवरापासून थोड्या अंतरावर एक भूते दिसली. तो माणूस तिथे गेला. थोडा वेळ भूताकडे पाहिलं आणि मग ते भूते पायापासून डोक्यापर्यंत खाल्ले. नंतर तो विमानात बसून निघून गेला. हा सगळा प्रकार पाहून मी खूप आश्चर्यचकित झालो, भयभीत झालो. दुसऱ्या दिवशी पण त्या माणसाकडून तशीच क्रिया पाहायला मिळाली मला. हा प्रकार काय आहे हे समजून घेण्यासाठी मी त्याला थेट भेटलो आणि त्याच्याकडून त्याला विचारलं तर तो माणूस म्हणाला, मी स्वर्गात राहतो पण तिथे काही खायला मिळत नाही, म्हणून मी मृत्यू लोकात येऊन तिथली भूक भागवतो, प्रेत भक्षण करतो. असं ऐकून मला खूप आश्चर्य वाटलं. मी विचारलं, स्वर्गात राहणाऱ्या लोकांना तर अमृत मिळतं असं ऐकलंय ना? अमृत पेल्यावर कित्येक दिवस भूकच लागत नाही असं सांगितलं जातं किंवा सांगतात. तेव्हा तो दिव्य माणूस म्हणाला, तुम्ही जे म्हणता ते खरं आहे, पण अमृत मिळवण्यासाठी लागणारे पुण्य माझ्याकडे नाहीत. मी पुण्य केलेले नाही. मी आधी विदर्भ देशाचा राजा होतो. प्रजेला मुलासारखं सांभाळत होतो. कोणाला कधी वाईट वागवलं नाही, पण माझ्या हातून कधी गरजू लोकांना, अतिथींना अन्नदान झालं नाही. माझं जीवन मी असंच जगलो. प्रजेचं प्रेम आणि माझं सर्वांशी असलेलं नातं खूप चांगलं होतं आणि चांगली वागणूक पाहून चित्रगुप्ताने यमसदनातून मला स्वर्गात पाठवले. तिथे मला दिव्य शरीर मिळालं, पण जेव्हा भूक लागली तेव्हा खायला मला काहीच मिळालं नाही. हे असं का असं विचारलं असता चित्रगुप्त म्हणाले, पूर्वी तर अन्नदान केलं असतंस तर तुला इथे भोजन चांगलं मिळालं असतं, पण तू कधी अन्नदान केलं नाहीस. स्वतःच्या पोटासाठी पाणी, भोजनाचा विचार केला नाहीस. आता पुढे स्वतःच्या जेवणाची व्यवस्था स्वतःच कर. मग त्यांनी मला मृत्यू लोकात येऊन प्रेतभक्षण करण्याचा पर्याय दिला. दिव्य पुरुषाची ही दयनीय अवस्था पाहून अगस्त्य ऋषींनी आपल्या वाटणीतील थोडं अन्नदान केलं. दिव्य माणसाला दान दिल्याबद्दल कृतज्ञता म्हणून त्याने नवरत्नांचे कंकण दिलं. त्या दिव्य माणसाचं स्मरण राहावा आणि त्याच्याकडून झालेली चूक आपल्याकडे होऊ नये म्हणून ऋषी अगस्त्यांनी ते कंकण श्रीरामांना भेट दिलं. आपण आयुष्यभर फक्त घेण्याची सवय लावली, पण पण देण्याची सवय आपल्याला नाही, ती जाणून बुजून अंगीकारायची गरज नाही. दानाची सवय फक्त लावून घेणं पुरेसं नाही, ती सवय कायमच झाली पाहिजे, तेव्हाच त्याचा उपयोग होतो. म्हणून संत गाडगेबाबा म्हणतात, भुकेल्यांसाठी अन्न, तहानलेल्यांसाठी पाणी, उघड्या नागड्यांसाठी वस्त्र, बेघरांसाठी आश्रय आणि बेकारांसाठी रोजगार. जेव्हा तुम्ही एका हाताने दान करता तेव्हा दुसऱ्या हाताने पुण्य आपल्याला मिळतं. म्हणून अन्नदान करणं खूप मोठं दान आहे. पितृपक्षात लोककथेनुसार जोगे आणि भोगे हे दोन भावी होते. दोघे वेगळं जगत होते. जोगा श्रीमंत होता आणि भोगी गरीब होता, तरी त्यांच्यात खूप प्रेम होतं. जोग्याच्या बायकोला संपत्तीचा मोठा गर्व होता, पण भोगीची बायको फार साधी मनाची होती. जोग्याच्या बायकोने त्याला पितृचं श्राद्ध करण्यास सांगितलं, पण जोगे म्हणाला हे सगळं व्यर्थ आहे आणि टाळण्याचा प्रयत्न केला. पण त्याच्या बायकोला कळलं की त्यांनी हे असं केलं नाही तर लोक काहीतरी भयंकर गोष्टी करून घेतील. मग तिला तिच्या माहेरच्यांनी मेजवानीसाठी बोलवायला हेच योग्य वेळ आहे असं वाटलं. ती म्हणाली, तुम्ही कदाचित मला त्रास होऊ नये म्हणून असं म्हणत असाल, पण मला काही त्रास होणार नाही. मी भोगीची बायको बोलावून घेईन, दोघे मिळून सगळी कामं करून घेऊ. मग तिने जोगेला माहेरकडे निमंत्रण पाठवलं. दुसऱ्या दिवशी तिने बोलवलं म्हणून भोगीची बायको पहाटेच आली आणि कामाला लागली. तिने स्वयंपाक केला, अनेक पदार्थ बनवले. मग सगळी कामे ओळखून ती तिच्या घरी परतली. अखेरीस तिलाही पितरांचे श्राद्ध दर्पण करायचे होते, पण त्यावेळी जोगीची बायकोने तिला न थांबवलं ना ती थांबली. लवकरच दुपार झाली. पूर्वज जमिनीवर उतरले. जोगे भोगेचे पूर्वज आधी जोगीच्या घरी गेले तर पाहिलं की त्यांच्या सासरच्या लोकांनी तिथे जेवणात मग्न होते. निराश होऊन ते भोगेच्या घरी गेले. तिथे काय झालं, पूर्वजांच्या नावावरच अगेयारी देण्यात आली होती. पूर्वजांनी राग चाटून भुकेने नदीकाठी गेले. थोड्याच वेळात सर्व पूर्वज एकत्र जमले आणि आपापल्या श्राद्धांची स्तुती करू लागली. जोगे भोगे यांच्या पूर्वजांनी त्यांच्यासोबत घडलेली गोष्ट सांगितली. मग ते विचार करू लागले की भोगे सक्षम असता तर कदाचित त्यांना उपाशी राहावं लागलं नसतं, पण भोगीच्या घरी भाकरही नव्हती. हा सगळा विचार करून त्यांना भोगीची दया आली. अचानक ते गाणं म्हणत नाचू लागले.
भोगीचे घर धान्य, धनधान्य आणि संपत्तीने भरलेलं असो. संध्याकाळ झाली होती. भोगीच्या मुलांना काही खायला मिळालं नाही. त्यांनी आईला सांगितलं, मला भूक लागली आहे. तेव्हा त्यांना टाळायचं म्हणून भोगीची बायको म्हणाली, कुंड अंगणात उलटे ठेवलं आहे, जा उघडून जे मिळेल ते वाटून खा. वाटून खा मुलांना. तिथे जाऊन तिथे पोहोचल्यावर पाहिलं की टाकी धान्यांनी भरलेली आहे. त्यांनी आईकडे धावत धावून येऊन सगळं सांगितलं. अंगणात भरल्यानंतर भोगेच्या घरी भोगेच्या पत्नीने हा सगळा प्रकार पाहिला तर तिलाही पहिल्यांदा आश्चर्य वाटले की भोगे इतका श्रीमंत कसा झाला, पण पैसा मिळाल्यावर तो अहंकारी झाला नाही. दुसऱ्या वर्षी पितृपक्ष आला. श्राद्धाच्या दिवशी भोगीची पत्नीने 56 प्रकारचे जेवण बनवली. ब्राह्मणांना बोलावून श्राद्ध भोजन केले. दक्षिणा सोनं चांदीच्या भांड्यात दिली. भाऊ बहिणीला जेवण दिलं. त्यामुळे पूर्वज खूप आनंदी आणि समाधानी होते. माता सीतेने राजा दशरथाचं श्राद्ध का केलं होतं? कारण पितृपक्षात श्राद्ध केल्याने पितृ आत्म्यांना शांती मिळते. शास्त्रात असं सांगितलं की श्राद्ध विधी मुलांच्या माध्यमातून केलंच पाहिजे, पितरांना मोक्ष मिळतो त्यामुळे असं सांगितलं जाते. वाल्मिकी रामायणात देवी सीतेने सासऱ्याच्या राजा दशरथाच्या श्राद्धाचं वर्णन केलं आहे. देवी सीतेने राजा दशरथाचं पिंडदान का केलं हे पाहूया. वाल्मिकी रामायणातील एका घटनेनुसार वनवासात असताना भगवान राम, माता सीता आणि लक्ष्मणजी पितृपक्षात श्राद्धासाठी गेले होते. तिथे ब्राह्मणांनी त्यांना श्राद्धासाठी लागणारे साहित्य गोळा करायला सांगितले. त्यानंतर श्रीराम आणि लक्ष्मणजी ते साहित्य आणायला गेले. बराच वेळ झाला तरी राम आणि लक्ष्मण आले नाही. तेव्हा ब्रह्मदेवाने माता सीतेला पिंडदान करण्याची विनंती केली. वाळूचे पिंड करून पिंडदान केलं होतं. देवी सीतेलाही बराच वेळ उलटून गेल्यावर तिला काळजी वाटू लागली. तेव्हा स्वर्गीय राजा दशरथांच्या आत्म्याने सीतेला दर्शन दिलं आणि पिंडदान करण्याची विनंती केली. वेळेचे महत्त्व समजून माता सीतेने आपले सासरे राजा दशरथ यांचे पिंडदान करण्याचा निर्णय घेतला. देवी सीतेने फाल्गुन नदीच्या काठावर वाळूचे एक पिंड बनवलं. त्यावर वडाचं झाड, केतकीचं फूल, नदी आणि गाय यांना साक्षी ठेवून स्वर्गीय राजा दशरथांना पिंडदान दिलं. यावर राजा दशरथांचा आत्मा खूप आनंदित झाला आणि माता सीतेला आशीर्वाद दिला.
जेव्हा श्रीरामांना हे कळलं तेव्हा त्यांना विश्वास बसला नाही, कारण श्रीरामाला ठाऊक होतं की आवश्यक सामान आणि मुलाशिवाय श्राद्ध कसं होणार. तेव्हा वटवृक्षाने त्याला सत्य सांगितलं. महिला श्राद्ध कधी करू शकतात? धर्मसिंधू, मनुस्मृती, मार्कंडेय पुराण आणि गरुड पुराणानुसार महिलांना तर्पण आणि पिंडदान करण्याचा अधिकार आहे. मार्कंडेय पुराणात म्हटलं की जर एखाद्याला मुलगा नसेल तर फक्त पत्नी मंत्राशिवाय श्राद्ध करू शकते. गरुड पुराणात सांगितलं आहे की जर घरात वृद्ध स्त्री असेल तर तिला तरुणीच्या आधी श्राद्ध करण्याचा अधिकार आहे. पितृपक्षाच्या दिवसात पाळायचे नियम असे आहेत. पितृपक्षात काही गोष्टी असतात ज्या नियमांनी पाळल्या पाहिजेत. पितृपक्षात मांसाहार करू नये आणि मदिरापान देखील टाळावे. कोणतेही धार्मिक कामधामही या काळात केले जात नाहीत. पितृपक्षात पितरांसाठी तर्पण करावे, ज्यात जल, तीळ आणि फुलांचा वापर करावा. ब्राह्मणांना घरी बोलावून तर्पण, पिंडदान आणि भोजन दिल्यानंतर दक्षिणा द्यावी. ब्रह्मचर्य पाळून श्रद्धेने नियमित तर्पण करावे. सात्विक जेवण करावे. लसूण कांदा वापरू नये. गरजू लोकांना मदत करावी. मुंग्यांसाठी साखर किंवा इतर गोड पदार्थ घराच्या छतावर किंवा योग्य ठिकाणी ठेवावेत. जागी भांड्यात पाणी, अन्न आणि गोडधोड अशा गोष्टी ठेवा. कावळा किंवा कुत्रा दारावर आला की त्यांना पोळी किंवा भाकरी द्यायला हवी. पितृपक्ष सुरू झाल्यावर श्राद्ध आणि तर्पणाच्या विधी होतात. या पितृपंधरवड्यात पित्यांबद्दल आभार मानले जातात. त्यांना जेवण देऊन त्यांची कृपादृष्टी कायम आपल्यासोबत राहो म्हणून प्रार्थना केली जाते. या पितृपक्षात एक पक्षी खूप मानाचा असतो, तो म्हणजे कावळा. त्याला बोलावून जेवण दिलं जातं. तुम्ही नक्की पाहिलं असेल की माणसाच्या मृत्यूनंतर काकाचा स्पर्श खूप महत्त्वाचा मानला जातो. त्यामागचं कारण काय असणार? कारण काय असावं कावळा आणि पिंडस्पर्श याचा संबंध? तुम्ही नक्कीच पाहिलं असेल की कावळा पिंडाला किंवा अन्नाला स्पर्श केल्यावर मृत व्यक्तीची इच्छा पूर्ण झाली असं मानलं जातं आपल्या समाजामध्ये. आणि असंही म्हणतात की मृत व्यक्तीचा आत्मा जेव्हा मोक्षासाठी तळमळतो तेव्हा कावळा त्याला स्वर्गाचा दरवाजा उघडून देतो. त्यामुळे पितृपक्षात कावळ्याला खूप महत्त्व दिलं जातं. आणि मुख्य म्हणजे इच्छा पूर्ण झाल्याशिवाय कावळा पिंडाला स्पर्श देखील करत नाही. आता तुम्हाला कदाचित विचार येत असतील की असं का असतं, तर चला बघूया पुराणात याबाबत काय सांगितलं आहे. यमाने कावळ्याचं रूप धारण केल्याचं वर्णन आहे पुराणामध्ये. हिंदू धर्मात 3 दंडनायक आहेत, यमराज, शनिदेव आणि भैरव. मार्कंडेय पुराणानुसार यमराजाला दक्षिण दिशेचा दिक्पाल आणि मृत्यूचा देव मानलं जातं.
पुराणात म्हटलं आहे की यमराजाचा रंग हिरवा आहे आणि तो लाल रंगाचे वस्त्र घालतो. स्कंद पुराणात कार्तिक कृष्ण त्रयोदशीला दिवे लावून यमाला प्रसन्न केलं जातं. दक्षिण ही यमाची दिशा आहे असं म्हणतात. या शक्तिशाली यमाने एकदा घाबरून कावळ्याचं रूप घेतलं होतं. मृत राजाच्या यज्ञात रावण आला होता. रामायणातील उत्तराखंडात ही गोष्ट सांगितली आहे. राजा मरू महाप्रतापी, पराक्रमी आणि कीर्तिवान राजा होता. एकदा मरुत राजाने यज्ञाचं आयोजन केलं होतं. शंभू महादेवांसाठी हा यज्ञ होता. या यज्ञाला ऋषीमुनी आणि देवदेवता सगळेच उपस्थित होते. इंद्र, वरुण आणि यम हे देवही खास या यज्ञाला आले होते. महेश्वरासाठी असलेल्या या यज्ञात अचानक रावण त्याच्या सैन्यासह आले. रावणाची नजर आपल्यावर पडू नये म्हणून इंद्र, वरुण आणि यम यांनी लगेच वेगवेगळ्या पक्ष्यांच्या रूपात त्यांनी स्वतःला बदलून घेतलं. रामायणाच्या उत्तरकांडात याचं वर्णन आहे की इंद्र मयूर झाला, वरुण हंस झाला आणि यमराजांनी कावळ्याचं रूप घेतलं. जेव्हा रावणाची नजर आड आली तेव्हा यम त्याच्या मूळ स्वरूपात आला. तेव्हा राजा मरुताने रावणाविरुद्ध लढण्यासाठी तलवार म्यानातून काढली. ऋषींनी म्हणालं, राजन, तुम्ही यज्ञाला सुरुवात केली आहे, पण जर यज्ञाच्या वेळी तुमच्याकडून पाप झालं तर तुमच्या वंशाचा नाश होईल. शंभू महादेवांचा राग तुम्हाला सहन करावा लागेल. राजा मरताच काहीच करू शकले नाही. रावण यावर खुश झाला आणि शुक्राचार्यांनी त्याला विजेता घोषित केलं. अशी ही कथा सांगितलेली आहे. इंद्रदेवाने पक्ष्यांना वरदान दिलं. या कथेनुसार रावणापासून लपण्यासाठी ज्या पक्ष्यांनी मदत केली त्यांना इंद्र, वरुण आणि यम यांनी वरदान दिलं. इंद्राने मयुराला सापांच्या भयाने मुक्ती दिली. वरुण देवाने हंसाला वरदान म्हणून चंद्रासारखी चमकणारी सुंदर पांढरी रंगत दिली आणि समुद्राच्या लाटांप्रमाणे टकमक करणारी क्रांती दिली. तर यमराजाने कावळ्याला मृत्यूच्या भीतीपासून मुक्ती दिली. यमलोकातले जीव तेव्हाच तृप्त होतात जेव्हा कावळ्याचं पोट भरतं, असाही आशीर्वाद दिला. म्हणून कावळ्याला यमाचा संदेश वाहक असे म्हणतात. कावळा यमराजाचा द्वारपाल असल्यामुळे पितृपक्षाच्या काळात कावळे घरोघरी जाऊन अन्न घेत असतात आणि त्यामुळेच आपल्या पितरांना तृप्ती मिळते असं मानलं जातं. म्हणतात की इच्छा पूर्ण होईपर्यंत यमराज कावळ्याच्या शरीराला स्पर्श करू शकत नाही. मृत व्यक्ती कावळ्याच्या रूपात येऊन शरीराला स्पर्श करते असं समजलं जातं.
पण खरं तर जीवात्मा त्याच्या इच्छा बुद्धीचे आदेश मिळेपर्यंत कावळ्याला शरीराला स्पर्श करण्यास मनाई करत असतो. जीवात्मा दिसण्याची कावळ्याला मिळालेली दृष्टी ही खास असते. कावळा वैवस्वत आणि कुळात जन्मलेला आहे आणि सध्या वैवस्वत मन्वंतर चालू आहे. जोपर्यंत हे मन्वंतर आहे तोपर्यंत कावळा यमराजा द्वारपाल आहे. म्हणून शरीराला स्पर्श झाला की मृत आत्मा यमद्वारात जाईल असं म्हणतात. पण कावळा बनून त्याचा एक प्रकारे उद्धारच केल्यासारखं आहे असं म्हणायला हवं. मित्रांनो, तुम्हाला या पित्राबद्दलची माहिती कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि माहिती आवडली असेल तर तुमच्या मित्रपरिवारात नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.